नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. तर मग मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला खूप इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की प्रिया सुभेदारांकडे राहूनसुद्धा प्रिया आणि नागराज हे दोघी प्रतिमाला पूर्णपणे वेडं करण्याचा प्लॅन करतात. म्हणजे जेणेकरून प्रतिमाला नेमकं महिपतने कशा पद्धतीने तिचा चेहरा जाळला हे आठवू नये आणि तेच आठवू नये म्हणून प्रिया आणि नागराज दोघेही आता प्रतिमाला कसल्या तरी गोळ्या देत आहेत आणि त्याच्यामुळे प्रतिमाला आगीची खूप भीती वाटते. तसंच एकदा बाहेर असताना नागराज एक मोठी आग पेटवतो आणि जेणेकरून तिथे प्रतिमा पोहोचावी असा प्लॅन करतो. प्रतिमा आता नागराजच्या प्लॅननुसार तिथे पोहोचते देखील. आणि मग नागराज जेव्हा प्रतिमा तिथे आगीच्या जवळ जाते तेव्हा नागराज मागणे येतो आणि प्रतिमाला घाबरवून देत म्हणू लागतो की हे बघ, ही आग आहे आणि ही आग मी लावली आहे. आता लक्षात ठेव की या आगेमध्ये सगळं जळून खाक होणार. तुझा चेहरासुद्धा जसा मागच्या वेळी आगेने जळाला होता तसाच यावेळीसुद्धा जळणार. आता मग चेहरा जळलाय आणि नागराजने प्रतिमाला भूतकाळात नेलंय म्हटल्यानंतर प्रतिमा खूप घाबरते. प्रतिमाला त्रास होऊ लागतो आणि आता इथे नागराज बोलत असतो की ही आग आहे आणि या आगेमध्ये सगळे जळून खाक होतील. प्रतिमा अस्वस्थ झाल्यासारखी होते, ती खूप घाबरून जाते. आता मग नागराज आणखी काही काही बोलत असतो जेणेकरून प्रतिमा अजूनच घाबर घाबरावी. आता मग आजूबाजूला कोणीही नसतं. मग नागराज आता प्रतिमा घाबरली आहे याचाच फायदा घेत आजूबाजूला पाहतो आणि तिला आगेमध्ये ढकलवून देण्याचा प्रयत्न करत असतो आणि प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न करत असतो की जेणेकरून आता प्रतिमा मरावी आणि रविराजची सर्व प्रॉपर्टी अशी सहजपणे नागराजला मिळावी. आणि असाच प्रतिमाचा हळुवारपणे काटा दूर करण्याचा नागराज प्रयत्न करत असतो. तसाच आता इथे सुद्धा नागराज प्रतिमाला मारण्याचा प्लॅन करतो. पण मात्र इथे सुद्धा प्रतिमा वाचते, पण मात्र प्रतिमा थोडीफार जखमी झालेली असते आणि ती खूप घाबरून गेलेली असते. त्या आगेच्या धक्क्यामध्ये प्रतिमा परत गेलेली असते. आणि मग आता जसं की रविराजला ही बातमी कळताच रविराज लगेच खूप घाबरतो आणि प्रतिमाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. अर्जुन आणि सायली दोघेही बाहेर आलेले असताना रविराज लगेच इथे अर्जुनला कॉल करतो. आता एवढ्या उशिरा रविराजचा फोन आलाय म्हटल्यानंतर अर्जुनसुद्धा जरा घाबरतो. लगेच रविराजचा फोन उचलतो आणि आता रविराजला विचारतो की सिनियर काय झालंय. मग रविराज सांगू लागतो की अर्जुन इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. आता मग हे ऐकल्यानंतर सायलीसुद्धा बाजूलाच असते आणि तीसुद्धा खूप घाबरून जाते. ते नेमकं काय घडलंय, तिथे झालेला सर्व प्रकार रविराज आता अर्जुनला फोनवरती सांगतो. म्हणजे मग आता रविराजला नागराजने प्र प्रतिमाला आगीत ढकलवून देण्याचा प्रयत्न केला हे माहिती नसतं, पण मात्र रविरा रविराजला ही गोष्ट माहिती असते की प्रतिमा आगेपर्यंत पोहोचली आणि ती एका मोठ्या धक्क्यामध्ये गेली आहे. पण मग आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला खूप जोरदार धक्का असा बसणार आहे.
म्हटल्यानंतर आता रविराजचा हा प्लॅन त्याच्यावरतीच उलटणार आहे. म्हणजे रविराज करायला गेलेला एक असतो, पण मात्र झालेलं एक असतं. प्रतिमा आता पूर्णपणे धड मेलेलीही नसते, पण मात्र ती जखमी अवस्थेत असते. आणि प्रतिमाला ही गोष्ट चांगलीच माहिती असते की नागराज नेमकं तिच्याशी काय काय बोललाय आणि तिला नागराजने आगेमध्ये ढकलवून देण्याचा प्रयत्न केला. जर प्रतिमा शुद्धीवरती आली आणि तिला मागचा सर्व प्रकार आठवला आणि प्रतिमाने रविराजला सर्व काही प्रकार सांगितला की मला नागराजने ढकलवून देण्याचा प्रयत्न केला, तर मग नागराजची काय खैर नाही. पण मात्र आता झालेलं एक असं असतं की रविराजने मागच्या गोष्टी सर्व काही प्रतिमाला सांगितलेल्या असतात आणि ढकलवून देण्याच्या आधी प्रतिमाला या गोष्टी सांगितल्यामुळे प्रतिमाची स्मृती या गोष्टीमुळे परत येणार आहे. ती पुन्हा आगेच्या धक्क्यातून वाचली म्हटल्यानंतर आता प्रतिमा पुन्हा आता पहिल्यासारखी होणार आहे आणि तिला सर्व काही आठवताच महिपत नागराज यांची काहीच खैर नाही. पुढे नेमकं काय होणार हे पाहणं आपल्याला अतिशय रंजक ठरणार आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you for watching. धन्यवाद.